akole शहरात कळसुआई महोत्सवाचं उद्घाटन आमदार डॉक्टर किरण लहामटे, पुष्पा लहामटे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. akole बाजार तळावर पुष्पा लहामटे यांच्या मार्गदर्शनाखाली कळसुआई महोत्सव पार पडत आहे. यावेळी आमदार लहामटे व पुष्पा लहामटे यांच्या महिलांनी मोठ्या जल्लोषात स्वागत केलंय. कळसुआई महोत्सवास आमदार लहामटे यांनी नारळ फोडून व फीत कापून सुरुवात केली. आमदार लहामटे व पुष्पा लहामटे यांनी स्टॉलमध्ये असणाऱ्या सापशिडीचा आनंद लुटला. त्याचबरोबर आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी प्रत्येक स्टॉलला भेट देऊन सर्व स्टॉलची माहिती जाणून घेतली. सर्व अकोलेकरांनी कळसुआई महोत्सवास भेट द्यावी असं आवाहन आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी अकोले टाइम्सच्या माध्यमातून केलंय. कळसुआई महोत्सवात एकूण 120 विविध प्रकारचे स्टॉल लावण्यात आलेले आहेत. या स्टॉलमध्ये दैनंदिन वापरातील सर्व वस्तू उपलब्ध आहेत. कळसुआई महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी पंचायत समितीचे गट विकास अधिकारी माने साहेब, विकास चौरे, युवक तालुका अध्यक्ष अक्षय आभाळे, बबन वाळुंज, अक्षय जाधव, मुकुंद लहामटे, प्रभात चौधरी, विक्रम मालुंजकर, राम मुर्तडक, पटेश चौधरी, संतोष बोटे, अंकुश वैद्य, ईश्वर वाघचौरे, सोमनाथ नवले, हरिभाऊ फापाळे, अमन तांबोळी, रोहित बर्वे, बाळू साबळे, वसंत मनकर, सचिन नरवडे, शुभम एलमामे, नीताताई आवारी, जयश्री सावंत, भीमाताई रोकडे, डॉक्टर मनोज मोरे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. कळसुआई महोत्सव यशस्वीपणे पार पाडण्यासाठी आमदार डॉक्टर किरण लहामटे मित्रमंडळ, पुष्पाताई लहामटे यांच्या महिला सहकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, महिला बचत गट आदींनी विशेष परिश्रम घेतले. संदीप वाळे या कार्यक्रमाचं सुयोग्य नियोजन करत आहेत. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, akole.
कळसुआई महोत्सव अकोल्यामध्ये भरवण्यात आला आहे आणि त्यात उमेदचा मोठा वाटा आहे. बाकी सगळे आमचे BDO साहेब, त्यांची सगळी टीम सहभागी आहे. त्याचबरोबर आमच्या महिला बाल विकास विभागाचे ज्या कुणी अधिकारी, पदाधिकारी आहेत, सेविका आहेत, त्या पण सहभागी आणि बचत गट आहेत सगळे. आणि मला वाटते akole तालुक्याच्या इतिहासात पहिल्यांदा एवढा मोठा महोत्सव भरला जातो आहे, कळसुबाई महोत्सव. तर आवर्जून हा शनिवार आणि रविवारी महोत्सव आहे, तर लोकांनी गर्दी करावी, भेटावं, खरेदी करावी. जवळजवळ 125 स्टॉल इथं लागलेले आहेत आणि सगळे वेगवेगळे खाद्यपदार्थ आहेत, वेगळे अजून वेगवेगळे कपडे किंवा बाकीचे स्टॉल पण लागलेले आहेत आणि यासाठी सगळ्यांनी आवर्जून यावं असं मी सर्वांना विनंती येतो. म्हणजे महिला भगिनी आल्या तरी चालतील, परिवार आला तरी चालेल, माझे युवा वर्ग, पुरुष बांधव आले तरी चालतील. आणि एकदा या, खरेदी करा, आनंद घ्या. आणि दिवसभर एकीकडं सांस्कृतिक कार्यक्रमांची पण रेलचेल आहे 2 दिवस आणि आदितीताई तटकरे महिला बाल विकास मंत्री ह्या रविवारी 11 वाजता इथं येत आहे आणि एक जोरदार असं मार्गदर्शन त्यांचं असणार आहे. विशेष करून लाडक्या बहिणींसाठी ज्यांनी योजना चालू केली आहे, ज्यांच्या माध्यमातून चालू झाली आणि मग अजितदादा पवार साहेब असेल, फडणवीस साहेब असेल, एकनाथ शिंदे साहेब यांनी ती अंमलात आणलेली योजना, तर त्याच्याही पण माहिती दिली जाणार आहे. बाकीच्या महिलांसाठीच्या ज्या योजना आहेत त्यांच्या पण माहिती दिल्या जाणार आहे. त्यामुळं रविवारी 23 तारखेला सकाळी 11च्या आधी यावं आणि इथं बाजारतळावरती, akole बाजारतळावरती हा महोत्सव भरला आहे, कळसुआई महोत्सव. मग आदिवासी भागातल्या महिला असू द्यात, नाही तर पठार भागातल्या महिला असू द्यात किंवा मुळा प्रवरा आढळ्यातल्या माझ्या महिला भगिनी असोत द्यात, सगळ्यांनी यायचं आहे, खूप सारा आनंद घ्यायचा आहे. आणि नंतर मला प्रतिक्रिया नक्की मी माझ्या फेसबुकवरती किंवा व्हॉट्सअपवरती एक सुविधा करणार आहे की कसा वाटला हा महोत्सव, काय सुधारणा केल्या पाहिजे आणि कसं एकंदरीत नियोजन कसं होतं, ह्या प्रतिक्रिया तुमच्या आम्ही घेणारच आहोत. पण त्यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष भेट द्यावी लागेल आणि तुम्ही याल. आणि या निमित्तानं राजयोग चॅनलही उपस्थित आहे, बाकीचेही वार्ताहर मंडळी उपस्थित. मनापासून सगळ्यांचा धन्यवाद.
खरं तर ही कल्पना काही महिला अशा भेटल्या की सकाळपासून सांगताय की आम्ही एक जी बैलगाडी बनवत होतो ती बैलगाडी 500 रुपयाला पण कोणी घेत नव्हतं, परंतु या माध्यमातून आता 5-5 हजाराला विकली जाते. मग खरं तर हा महोत्सव महिला भगिनींसाठी यशस्वी होतोय, काय सांगाल?
नक्कीच की महिला भगिनी पिकवायचं काम करतायत, परंतु विक्री हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, नुसतं पिकून उपयोग नाही. आणि मला वाटतं नीताताई आवारी, त्यांची सगळी टीम आहे, मुंडेताई आहे आणि विशेष करून पुष्पा लहामटे, ह्या सगळ्यांनी पुढाकार घेतला आणि हे आम्हाला करायचंच आहे असा हट्ट धरला. आज खरं तर मनापासून सगळ्या महिला भगिनी इथं उपस्थित आहेत, ठरवलं तर सगळ्यांची मी नावं घेऊ शकेन. यांनी हे जर कृतीत आणलं आहे आणि मला आनंद झाला ह्या बाबीचा. आणि बघा, जर ह्या महोत्सवाला खूप चांगला उदंड प्रतिसाद भेटला तर आपण दरवर्षी करण्याचा हा मानस राहील. आणि एकंदरीत आमच्या महिला भगिनी म्हणजे ह्या, मला आठवतं की ह्या नुसते इथं नाही तर ह्या मुंबईपर्यंत धडक मारून आलेल्या आहेत, तिथं विक्रीला गेल्यात, नगरच्या स्टॉलमध्ये विक्रीला गेल्यात. बऱ्याच वेळा नीताताई आणि ह्या सगळ्यांचं मला फोन येत असतो की ह्या स्टॉलला तिथं जागा करून द्या, त्या स्टॉलला जागा करून द्या. आज माझं नशीब समजतो की त्यांच्यासाठी मी जागा इथं उपलब्ध करून देऊ शकलो आणि हा महोत्सव भरला जातोय.
महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर आहे आई कळसुआई आणि त्या कळसुआईच्या नावानं हा महोत्सव भरला जातो आहे. म्हणजे आपल्या अकोल्यातील प्रत्येक जणाला त्याचा, तालुक्यातील प्रत्येक जणाला त्याचा अभिमान आहे आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक जणाला त्याचा अभिमान, स्वाभिमान आहे. नक्कीच हा महोत्सव महाराष्ट्रामध्ये त्याचं स्थान निर्माण करेल यात मला कुठली शंका नाही. धन्यवाद.